तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही या सीझनच्या पहिलाच व्लॉग बनवत आहे आणि चाललो आम्ही माथेरानला वॉटरफॉल विथ फॅमिली. माझ्यासोबत माझे फ्रेंड्स आहेत. बाईक राईड आहे. अं, आज बऱ्याच दिवसानंतर आम्ही डूक घेऊन निघालेलो आहे आणि ही बघा माझी डूक. आमचा छोटा व्लॉगर मयंक म्हात्रे. इकडे तयारी पूर्ण झालेली आहे. आमचं बोराडे धनेश धनेश मोबाईलमध्ये पबजी खेळतो वाटतं. तुषार. मित्रांनो, आम्ही सध्या अ, कर्जत हायवेने निघालोय, बदलापूर कर्जत हायवे. अ, अजून इथून कमीत कमी बावीस ते तेवीस किलोमीटरचा डिस्टन्स आम्हाला कव्हर करायचा आहे. अ, एक वीस ते पंचवीस मिनिटात आम्ही स्पॉटला बहुतेक तरी पोहोचणार आहेत, कारण बाईक असल्यामुळे ट्रॅफिकचा जास्त काही त्रास होणार नाही. पण आज संडे असल्यामुळे ट्रॅफिकचं काही सांगता येत नाही. गाईस, थोडासा हॉल्ट घेतलेला आम्ही खरवईला पोद्दारच्या इथे, अं, कारण अं, आमचे बाकीचे रायडर सर्व नवीन आहेत, त्याच्यामुळे त्यांना थोडा उशीर लागतो यायला. थोड्या गाड्या मागे पुढे झालेल्या आहेत. आणि तुम्ही पाहू शकता आरोही अं, तिची तब्येत बरी नाही आहे, त्याच्यामुळे ती रेन सीट चालून अं, आलेली आहे. आणि आमचा छोटा व्लॉगर मयंक पोटल्या दादा. हा, अजून एक बाईक आमची आलेली आहे. ध्रुवी मावशी, आई कर जरा गाईजला. हा, आमची जी गाडी राहिलेली ते सुद्धा आलेले आहेत. हे बघा, आमचे स्लो मोशन वाले तुषार म्हात्रे, धनेश म्हात्रे. धनेश म्हात्रेला खूप टेन्शन आलेलं आहे, त्यांची जी एफ त्यांच्या सोबत नाहीये. आम्ही सो फॅमिली आलेलो आहे सर्व. घरातली मोठी बोलत असतील आई.
मित्रांनो, पाहू शकता आज रविवार असल्या कारणाने माथेरानला फुल ट्रॅफिक जाम झालेली आहे. तर आम्ही आता काही मिनिटांनी बेकरे गावाजवळ पोहोचणार आहोत. मित्रांनो, फायनली आम्ही बेकरे गावाच्या कमानीजवळ पोहोचलेलो आहे आणि इथे थोडा दोन मिनटं थांबलेलो आहे, कारण समोर तुम्ही बघू शकता नाईट आउट हॉटेल, माझ्याच मावशीच्या मुलाचं हॉटेल आहे. अतिशय सुंदर असं आगरी पद्धतीचं जेवण इथे तुम्ही एन्जॉय करू शकता आणि अतिशय रिजनेबल रेट आहेत पूर्ण याचे. या बेकरे गावच्या कमानीच्या अगदी लेफ्ट साईडला तुम्ही पाहू शकता नाईट आउट हॉटेल. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता माथेरानच्या कुशीत बसलेलं बेकरे गाव आणि त्या गावाच्या एंट्रीलाच त्यांच्या गावाची कमानी आहे. तिथून आम्ही आता आतमध्ये चाललेलो आहे. बस पाचशे मीटर ते आठशे मीटरच्या अंतरावरती गाडी पार्किंग करून थोडं चालावं चालत जावं लागणार आहे वॉटरफॉलसाठी.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
गाईज, कोंबडा बनवलाय, कोंबडा बनवून आणलाय आम्ही या कोंबडा खायला.
घे ना, घे ना, घे ना.
सागर म्हात्रे पहिले बुवा होते, आज कोंबडा खातायत. तुषार म्हात्रे इकडे बसले भाकरी घेऊन. यो माझं जेवण आहे आणि तो बोराडे तिकडं व्हिडिओ काढतोय, त्याच्या जी एफ ला दाखवला. बोराडे काला, बोराड्याची जी एफ काली, अख्खी फॅमिली काली बोराड्याची. काहीच कच्च्या रस्त्याने आम्ही निघालेलो आहे वॉटरफॉलला जाण्यासाठी. बेकरे गावातील नाईट आउट धाब्याचे मालक ओनर अक्षय कराले आमच्या सोबत आहेत, आम्हाला गाईड करतायत रस्ता. घनदाट थोडा जंगल आहे, त्या जंगलातून आम्ही चाललेलो आहेत. मागे तुम्ही पाहू शकता आमची पूर्ण गँग आलेली आहे मागे. सोनिया म्हात्रे त्यांच्या मागे आहेत, मयंक म्हात्रे त्यांच्या मागे तुम्ही त्यांचे मिस्टर सागर म्हात्रे यांना पाहू शकता.
नाही का माझा मया?
गाईस, फायनली आम्ही वॉटरफॉलच्या अगदी जवळ पोहोचलेलो आहे.
टू व्हीलर इतना में अटकेगा नहीं, रीजन क्या है?
काहीच भरपूर वेळ चालून आता आम्ही फायनली कोला धबधब्यावरती पोहोचलेलो आहे बेकरे गावातील. सुरुवात तर अ, अतिशय छान दिसते. हा छोटासा धबधबा आहे, मेन धबधबा अजून पुढे आहे, तुम्ही पाहू शकता. हा बघा, हाच तो कोला धबधबा जो पाहण्यासाठी आम्ही बदलापूरवरून निघालो होतो आणि आता फायनली इथे पोहोचलेलो आहे. अतिशय सुंदर असा नि निसर्गरम्य असा धबधबा तुम्ही पाहू शकता. माथेरानच्या कुशीत वसलेला बेकरे गावातील हा कोला धबधबा मित्रांनो तुम्ही पाहताय. अतिशय सुंदर असा हा धबधबा आहे. इथे कोणत्याही प्रकारची रिस्क मला वाटत नाही, कारण अशा कोणत्याही प्रकारचा इथे धोकादायक जागा दिसत नाही मला, धोकादायक कोणतीही जागा दिसत नाही.